अशा नीच कृत्या व्यक्तींचा माझा परिवाराशी संबंध नाही, त्याच्यामुळं मला त्यांच्यावर फार भाष्य करायची इच्छा नाही. नसता पंकजावर जे आरोप केले असते तर पंकजाच्या समर्थकांनी काय हाल केले असते याचा विचार केलेलाच बरा. ह्यांचा पंकजावर राग एवढ्यासाठी आहे की पंकजाच्या वडिलांनी यांच्या नवऱ्याविरुद्ध साक्ष दिली. जिवंत असताना गोपीनाथरावचा काय काय उपभोग घेतला यांनी, कशाला बोलायचं, त्यांच्याकडून काय काय फायदे करून घेतले आणि यांना कोणी सांगितलं होतं असा आगाऊपणा करण्याचा. त्या योगेशच्या संसारात म्हणजे योगेश पिंपळेच्या संसारात सुद्धा यांनी माती कालवली, त्याचा घटस्फोट केला. ह्या अशा वृत्तीची ही स्त्री आहे. मला फार बोलायला लावू नका, माझा संयम नाही राहणार. पंकजाला त्यांचा वारस मान्य केलं तर मग भुजबळाला अशा पद्धतीने वक्तव्य करण्याचं काय कारण आहे? कोंबडा झाकल्याने काही सूर्य उगायचं थांबत नसतो. पंकजाच गोपीनाथरावची वारस आहे का नाही हे तेच लोक ठरवतील जे गोपीनाथरावर मनापासून प्रेम करतात. ठाकरे हे एक हिंदुत्वाचा धगधगता निखारा असं मी समजतो. उद्या हा निखारा महाविकास आघाडीच्या नादी लागून विझून एवढीच माझी इच्छा आहे. पोटाला चिमटा देऊन राजकारण केलं आम्ही. आमच्या निष्ठेची ठरवणारे कोण आहे?
नमस्कार, मी गणेश पोकळे, लेट्सअपमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 2-4 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि एकंदरीत समाजकारणात 2-3 मुद्दे गाजले. त्याच्यापैकी दिवंगत प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी जे काही स्टेटमेंट केले त्याच्यानंतर प्रमोद महाजन आणि प्रवीण महाजन यांचे बंधू Prakash Mahajan यांनी त्याच्यावरती भाष्य केलं. त्याच्यानंतर हा खरा विषय सुरू झाला. परंतु दिवंगत प्रमोद महाजन जाऊन आता 19-20 वर्षे पूर्ण होत आहेत आणि प्रवीण महाजनही त्याच्यानंतर गेले. राजकीय पातळीवर जर बघितलं तर प्रमोद महाजन हे देशाचे पंतप्रधान होतील अशी शक्यता होती आणि पुढच्या काळात नक्की झाली असती, त्यांच्याकडे त्या कॅपॅबिलिटी होत्या. दुर्दैवाने त्यांचा अंत झाला हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे आणि पुढे प्रवीण महाजन गेले. परंतु त्यांच्यापैकी भाऊ म्हणून आणि वडीलकीच्या नात्याने प्रमोद महाजन यांना वडीलसारखे होते ते Prakash Mahajan आत्ता इथं आहेत. ते बऱ्याचदा राजकीय भाष्य करतात आणि सामाजिक अँगलने भाष्य करतात. परंतु एक दोही भाऊ गेल्याच्या नंतर काय दुःख असतं आणि त्या सगळ्या गोष्टींच्या आठवणी काय असतात, अशा काळात काही गोष्टी समोर येतात, एखादा विषय समोर येतो, त्याच्यावरती बोलावं लागतं. मुद्दा असा झाला की काही काळापूर्वी बीडमध्ये ओबीसींची एल्गार मेळावा झाला. त्याच्यामध्ये श्री धनंजय आपले छगन भुजबळ यांनी मुद्दा उपस्थित केला होता की आता वारसदार कोण, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं गोपीनाथ मुंडेच वारस धनंजय मुंडे, त्याच्यावरती सारंगी महाजन यांनी प्रतिक्रिया दिल्या. तर असं सगळं बोलत असताना त्यांनी कौटुंबिक गोष्टीत ज्या काही आरोप केलेत आणि स्वतः आता आपल्याकडे असं आहे की एखादा माणूस गेल्याच्या नंतर तो माणूस त्याच्यावरती बोलायला नसतो, त्याच्यावरती शक्यतो आपण बोलत नाही. पण हा विषय पुन्हा सुरू झाला आणि याच्यावरती ज्या नको होत्या गोष्टी, ज्या गोष्टी पुन्हा उकरून काढल्या जातात असं त्याला म्हणतो आपण, तशा गोष्टी पुढं आल्या. आज Prakash Mahajan आपल्याकडे आहेत. साहेब, 2-4 दिवसापूर्वी असं झालं की सारंगी महाजन बोलल्याच, परंतु हे सगळं होत असताना त्यांनी एक स्टेटमेंट केलं की जो माणूस स्वतः कुटुंब सांभाळू शकत नाही तो कसा देश सांभाळला असता आणि तुम्ही म्हणता पंतप्रधान होणार होता.
19 वर्षापूर्वी श्रीमती सारंगी, मी त्यांना महाजन म्हणणार नाही, असतील त्या, त्यांच्या पतीनं म्हणजे माझ्या धाकट्या भावाने शारीरिकदृष्ट्या आपल्या मोठ्या भावाला संपवलं, पण 19 वर्षानंतर त्याला लौकिक अर्थानं संपवण्याचं काम सारंगीनं केलं आहे. त्यांची क्षमता, योग्यता ही नाही आहे की त्यांनी प्रमोद महाजनवर अशा पद्धतीचं भाष्य करावं. प्रमोद महाजनना जाऊन जवळपास 19 वर्षाच्या वर होऊन गेले, पण अशा पद्धतीचं वक्तव्य कुणीही केलं नाही. ते कट्टर प्रमोद महाजनचे विरोधक, ते कुठल्या का पक्षात असाना केलं नाही. यावरून असं लक्षात येतं की या स्त्रीच्या मनात प्रमोद महाजनविषयी इतका द्वेष भरलेला होता. कदाचित या द्वेषाचं रोज पारायण प्रवीण महाजन याच्यासमोर होत असावं, म्हणून कदाचित प्रवीण महाजननं तो एक अतिरेकी निर्णय घेतला असं माझं आत्ता ठाम मत झालं आहे. कारण ज्या प्रमोद महाजनच्या जीवावर इतके दिवस जगातले सगळे सुख त्यांनी उपभोगले, त्यांच्या नवऱ्याने कधीही कुठलं काम केलं नाही. तो रिलायन्समध्ये नोकरीला होता, पण तो रिलायन्समध्ये किती दिवस जात होता हा संशोधनाचा विषय आहे.
म्हणजे प्रवीण महाजन.
प्रवीण महाजन 20 वर्षापूर्वी त्याला 1 लाख रुपये महिना पगार देत होते रिलायन्स कंपनी, केवळ आणि केवळ तो प्रमोद महाजनचा भाऊ होता म्हणून. सगळी सुख तुम्ही उपभोगली, जग फिरलात, प्रमोद महाजनचा दबदबा काय होता हे तुमच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं नीच वक्तव्य एक हीन मनोवृत्तीची व्यक्तीच करू शकते. मी काल एका ठिकाणी म्हटलं की सापसुद्धा आपल्याला दूध पाजणाऱ्या माणसाला चावत नाही. हे सापाच्याही पलीकडे गेलेले आहे. खाल्लेल्या अन्नाला आणि केलेल्या उपकाराला माणूसच विसरू शकतो, जनावर विसरत नाही. हे जनावराच्या पेक्षा खालच्या पातळीला त्या कोण आहेत सारंगी, त्या गेलेल्या आहेत. त्यांच्यामुळं मला त्यांच्यावर फार भाष्य करण्याची इच्छा नाही.
याच्यात मुद्दा असा आहे की आता तुम्ही म्हणलात विरोधक सुद्धा मान्यच करायला पाहिजे, विरोधक सुद्धा पंत प्रमोद महाजनांपेक्षा बद्दल काय बोलतात किंवा बोलत होते, आजही सगळ्यांना असं वाटतं की तो माणूस नको होता जायला. हे सगळं इतकं आपुलकीचं प्रेम लोकांच्या, म्हणजे दुश्मन असो किंवा विरोधक असो किंवा सगळे असो, हे असताना एक कुटुंबातल्या माणसाला एवढा दोष का असेल?
हे पहा, त्यांचा कुटुंबाशी काहीही संबंध नाही, लौकिक अर्थानं असेल.
मी कुटुंबातला सर्वात ज्येष्ठ पुरुष म्हणून मी काल जाहीर केलं आणि आजही जाहीर करतो की त्यांचा आमच्या परिवाराशी काहीही संबंध नाही. जे त्यांच्याशी संबंध ठेवतील माझा त्यांच्याशी संबंध नाही, मग ते कुणी का असेना.
पण आता आपल्याला
जी नीच व्यक्ती ज्याच्या जीवावर आपण इतके वर्ष काढली त्याच्याविषयी असं बोलू शकते, याहून लक्षात घ्या ह्यांनी प्रमोद महाजन हयात असताना त्याला काय काय रित्या भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल केला असेल. अशा नीच कृत्या व्यक्तींचा माझा परिवाराशी संबंध नाही, त्याच्यामुळं मला त्यांच्यावर फार भाष्य करायची इच्छा नाही.
पण एवढ्या उंचीचा माणूस घरात असताना एवढ्या पातळी हां
मी काय म्हणलं, प्रमोद महाजनची उंची जगानं मान्य केली, अशा कुठल्या एका व्यक्तीनं
मग ती यांना दिसत नव्हती घरातली माणसं म्हणून.
मी काय म्हणलं, स्त्री असल्यामुळे मी हा शब्द शपून वापरतोय. यांच्या म्हणण्याने काही होणार नाही.
हां.
प्रमोद महाजनचं कर्तृत्व सूर्यासारखं होतं, ते सूर्यावर थुंकले, त्यांच्या तोंडावर येऊन पडली. केवळ होतं आमच्या परिवाराचं नाव लागलं आहे म्हणून, नसता पंकजावर जे आरोप केले असते तर पंकजाच्या समर्थकांनी काय हाल केले असते याचा विचार केलेलाच बरा.
हा, त्यांनी पंकजाबद्दल एक, पंकजा मुंडेंबद्दल एक वक्तव्य केलं, ते घडली नाही ती बिघडली.
मी काय म्हणलं, आगाऊपणा तुमच्याच प्रसार माध्यमच्या काही लोकांनी तो आगाऊपणा केला. त्या बाईला हे माहीत नाही की पंकजानी गोपीनाथराव गेल्यानंतर गोपीनाथरावची इच्छा होती की आपली वडिलोपार्जित जमीन ही आपल्या भावांच्या मुलांना द्यावी.
ओके.
पंकजानी गोपीनाथराव गेल्यावर माझ्या माहितीप्रमाणे 2 का 3 वर्षानंतर गोपीनाथरावची ती इच्छा पूर्ण केली. त्यावेळेस त्यांचे परिवारात खूप टोकाचे मतभेद होते, पण पंकजांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या वडिलांची इच्छा आहे, ते जे काही जमिनीचे फेरफार होते त्यांच्यावर त्यांनी सह्या केल्या. जी पंकजा आपल्या वाटणीची वडिलोपार्जित एवढी मोठी इस्टेट सोडू शकते, या भिकारचोट दगाबाज विश्वासघातकी व्यक्तीची जमीन कशी घेईल? ज्या यांचा पंकजावर राग एवढ्यासाठी आहे की पंकजाच्या वडिलांनी यांच्या नवऱ्याविरुद्ध साक्ष दिली.
ओके.
मी म्हणलं ना की एवढी मोठी प्रॉपर्टी सोडणारी पंकजा यांच्या अर्धा पाऊण एकरसाठी कशाला पंकजाचा काही संबंध नाही.
म्हणजे त्यांनी जी जमीन बळकवली असेल त्यावर तथ्य नाही.
कुठली बळकवली आहे मला सांगा ना. मी सांगायलो ना तुम्हाला, हे पंकजाला आवडणार नाही की माझ्या मामानं मी हे केलेलं सांगावं. मला सांगा, जी आपली त्याची आता किंमत कुणी काय काय माहीत नाही, पण जी काही त्या भागातली जमीन, ज्या भागात गोपीनाथरावचं राहता गाव आहे, एवढी सोडून देऊ शकते, त्यांची कशाला जमीन बळकली? हे नीच वृत्तीची माणसं आहेत. जिवंत असताना गोपीनाथरावचा काय काय उपभोग घेतला यांनी, कशाला बोलायचं, त्यांच्याकडून काय काय फायदे करून घेतले. आणि यांना कोणी सांगितलं होतं असा आगाऊपणा करण्यासाठी? म्हणून मी सांगितलं ना की माझा आणि माझ्या परिवाराचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही, त्याच्यामुळे मला याच्यावर फार वक्तव्य करायचं नाही, त्याच्यामुळे मला याच्यावर फार प्रश्न विचारू नका.
म्हणजे
मला ज्या व्यक्तीचा मी परिवार संबंधच तोडून दिलेले आहेत.
ओके, आत्ता एवढ्यात का पहिल्यापासूनच?
नाही, त्यांनी जे परवा वाक्य केलं
त्याच्यानंतर
स्वर्गीय प्रमोदजीविषयी जे घाणेरडं वाक्य केलं, त्याच्यानंतर नसता मी परिवाराच्या विरुद्ध जाऊन यांच्या बाजूने नेहमी उभं राहिलो.
ओके.
उस्मानाबादची प्रॉपर्टी जर Prakash Mahajan नसली असती तर यांना कोणी पाऊलसुद्धा ठेवू दिलं नसतं तिथे. आणि माझ्या दिवंगत आईवडिलांच्या समोर मी सांगतो की मी त्यांचा पूर्ण हक्क त्यांना मिळवून दिला, काय माझा संबंध नव्हता, आमचं काही एकत्र कुटुंब नव्हतं. पण या व्यक्तीने माझ्यावर गेली 10 वर्षे दिवाणी दावे लावले. वयाच्या 70व्या वर्षी म्हणजे 5 वर्षाखाली त्यांनी माझ्यावर खाजगी फौजदारी केली.
हो, तुम्ही कालही तारखेला गेले होते.
खाजगी फौजदारी केली. यांनी एक गुंड पाळला होता, योगेश पिंपळे नावाचा, त्याच्याकडून मला शिवीगाळ करायला लावली. नंतर त्या योगेशला पश्चाताप झाला, त्यांनी माझी माफी मागितली. त्या योगेशच्या संसारात म्हणजे योगेश पिंपळेच्या संसारात सुद्धा यांनी माती कालवली, त्याचा घटस्फोट केला. ह्या अशा वृत्तीची ही स्त्री आहे. मला फार बोलायला लावू नका, माझा संयम नाही राहणार, त्याच्यामुळं मला काही बोलण्याची या व्यक्ती
ओके. म्हणजे तुमच्यावरही खटला दाखल करायचा, त्यांच्यावरही आरोप करायचे, बाकीच्या लोकांनाही गोवायचं, म्हणजे त्यांना इतकं सगळ्यांबद्दल इतकं,
माझ्यावरच खटले नाही केले बाबा. माझ्या मोठ्या बहिणीवर, माझ्या धाकट्या बहिणीवर, पंकजावर कुणावर खटले दाखल नाहीत केले त्यांनी.
अरे बापरे, सगळ्यांसोबत असं कसं?
हे असंच आहे ना,
त्यांना काय मिळवायचं नाही?
विश्वासाने आपण घेतलेली मेवण्याच्या नावाची जमीन 4 कोटी रुपये त्यांनी परळीहून नेले. तोच पैसा आमच्या फॅमिलीची बदनामी करायला वापरतात. म्हणून मी काय म्हणलं, खाल्लेल्या अन्नाला जनावर सुद्धा जागतं, हे जनावराच्या पलीकडे. त्याच्यामुळे तुम्ही मला फार विचारून माझी मनस्थिती खराब करू नका. मला एवढंच याच्यावर सांगायचं.
आत्ता बीडमध्ये ओबीसी एल्गार मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये धनंजय आपले श्री मंत्री छगन भुजबळ बोलताना असं म्हणाले की गोपीनाथ मुंडेचा वारस म्हणून धनंजय मुंडेंपुढे काम केलं पाहिजे.
हे पहा, मला एक सांगा की छगन भुजबळ गोपीनाथरावचा वारसा कसा ठरवू शकतात? म्हणजे बायोलॉजिकल म्हणजे वंश परंपरेने सुद्धा गोपीनाथरावनं, मला आठवतं की त्यांची शेवटची सभा भगवानगडावर झाली होती. ते मंत्री झाल्यावर दर्शनाला आले होते आणि त्यांनी सांगितलं की मला तिथून दिल्ली दिसते आणि पंकजा दिसते. आणि गोपीनाथरावच्या घरात निष्फोट झाल्यानंतर हे साधारण 2008-9लाच पंकजा वारस आहे हे गोपीनाथरावांनी सर्वस्व जाहीर केलं होतं. गोपीनाथरावांना मानणारा त्यांचा समाज, त्यांचा OBC वर्ग, या सगळ्यांनी सुद्धा पंकजाला त्यांचा वारस मान्य केलं. तर मग भुजबळाला अशा पद्धतीने वक्तव्य करण्याचं काय कारण आहे? भुजबळाला एवढंच वारस डिक्लेअर करण्याची हौस आहे तर त्यांनी वारस डिक्लेअर करावा. समीर का पंकज, हां, काही गरज नव्हती त्यांना ते वक्तव्य करायची.
त्यांचा.
बरं, पंकजाने नेहमी त्यांच्याकडे आदरानेच पाहिलेलं आहे. मला वाटतं धनंजय मुंडे कधी भुजबळांना जेलमध्ये भेटायला नाही गेले, पंकजा गेली होती. काही वर्षापूर्वी सिन्नरजवळ शिंगोटे नावाचं एक गाव आहे, तिथं स्वर्गीय मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला. त्या कार्यक्रमाला स्वतः माननीय नितीन गडकरी होते, माननीय विखे पाटील होते, माननीय बाळासाहेब थोरात होते, मला वाटतं भुजबळ साहेबसुद्धा होते. आणि भुजबळ साहेबांनी तिथं जाहीर हे वक्तव्य केलं आहे की मी आयुष्यात दोनदा रडलो, एकदा माझे भाऊ गेल्यावर आणि दुसरे गोपीनाथराव गेल्यावर. आणि गोपीनाथराव जर हयात असले असते तर मला इतके वर्ष जेलमध्ये काढावी लागली नसते, म्हणजे ते जे आत्ता जेलमध्ये होते.
हां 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 2 वर्ष.
आणि त्यांनी पंकजाची स्तुती केली आहे. त्यावेळेस तर खुद्द विखे पाटील म्हणले, आम्ही नगर जिल्ह्यातसुद्धा गोपीनाथरावचा पुतळा उभा करणार आहेत, गोपीनाथगड उभा करणार आहेत. स्वतः गडकरीने केलेलं अत्यंत सुंदर भाषण आहे त्यांचं त्या कार्यक्रमात. स्वतः गडकरीने सांगितले की ते ज्यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष झाले त्यावेळेस ते दोनच व्यक्तीच्या पाया पडले, म्हणजे एक तर माननीय अडवाणीजी आणि दुसरे स्वर्गीय गोपीनाथराव. त्या सगळ्या सभेत बोलताना तुम्ही बीडमध्ये येऊन वारस नाही म्हणताय, हे काय? काही गरज नव्हती भुजबळांना असं बोलण्याची, पण ते बोलून गेले. आता कशामुळे बोलले, त्यांना राग आला असेल.
कशाचा?
पंकजा आलं नाही सभेला.
हां
मग आता काय साहेब, मला काय त्यांच्या त्या OBCच्या ह्याच्याविषयी मला काय हे नाही, पण जे मागं स्टेजवर जे काही डिजिटल बॅकड्रॉप होतं त्याच्यात पंकजाचा फोटो नव्हता असं मला लोक सांगतायत.
हां हां हां
असं आहे शेवटी. हे पहा, म्हणजे कोंबडा झाकल्याने काय सूर्य उगायचं थांबत नसतो ना.
हां.
पंकजाच गोपीनाथरावची वारस आहे का नाही हे तेच लोक ठरवतील जे गोपीनाथरावावर मनापासून प्रेम करतात. आत्ता बहीण भाऊ एकत्र आलेत, मला काही फार भाष्य करायचं नाही.
ते योग्य वाटतं तुम्हाला, आले तर आनंद आहे त्याचा.
पहा, वैयक्तिक एकत्र आले, नातं म्हणून एकत्र आले, खूप चांगलं आहे. पण शरद पवारनं ज्यावेळेस घर फोडलं गोपीनाथरावचं, त्यावेळेस शरद पवारचे सिपासालार तर छगन भुजबळच होते ना. ते स्टेजवर कोण कोण होतं? सगळे शरद पवारचे एककाळचे सहकारीच होते.
हां, त्यावेळी.
आणि तुम्ही 2012चं जिल्हा परिषदमध्ये धनंजय मुंडेंची भाषण आहे का? धनंजय मुंडे स्वर्गीय गोपीनाथरावविषयी काय बोललेत, पंकजाविषयी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत काय बोलले ते सगळ्या जगाला माहिती आहे.
हो, संसदेत त्याचा संदर्भ आजही पुढे येतो कधी कधी की त्याविषयी काय बोलले.
हो, मग मला सांगा ना, मग अशा असताना सुद्धा भुजबळाला हा आगाऊपणा कोणी सांगितला होता?
तेच जर खरं मनाने एकत्र नसतील तर तुम्ही कोण ठरवता?
गोपीनाथरावचा वारसा ठरवण्याचा हक्क फक्त गोपीनाथरावावर प्रेम करणाऱ्या लोकांना आहे, बाकी कुणालाच नाही. पण ते आगाऊपणा करून घेतला त्याने.
शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा, काही काळापूर्वी तुम्ही सक्रिय मनसेमधून बाहेर पडलात. काही दिवसांपूर्वी आपलं बोलणं झालं होतं, परंतु काय विठ्ठल तुमच्याशी पावला नाही का तुमच्या जवळ आला नाही?
असं काही नसतं. कधी कधी नाही कधी कधी काय होतं की एक प्रकारचा असा ठहराव येतो, आपल्याला लक्षात येतं की आपण कितीही जीव ओतून काम केलं तर याच्या पुढे आपल्याला इथं काही मिळणार म्हणजे ते काय आपल्याला काय उद्या मी काय निवडणूक लढवणं अशा काय डोक्यात माझा विषय नव्हता.
मोठा निर्णय घेतला तुम्ही.
आणि काही गोष्टी अशा झाल्या, एखादी गोष्ट माझ्याकडून चुकली असेल मी ते, आणि नेता म्हणून त्यांनी ते जे बोलले ते बोलले ठीक आहे, पण माझ्या लक्षात आलं की नको आता याच्यापेक्षा फार उद्या काही एखादा प्रसंग घडून त्याच्यातून वेगळं होणं, त्याच्यापेक्षा आपण स्वतःच बाजूला जाणे. आणि मला थोडी खंत अमित ठाकरेंविषयी आहे की मी त्या व्यक्तीसोबत राहून त्यांना मदत करायला पाहिजे होती असं मला वाटत होतं, पण ते नाही शक्य झालं. त्याच्यामुळं मी असं काही बोललो नाही. माझी इच्छा मी त्यावेळेस जाहीरसुद्धा बोलून दाखवलं होती की दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजेत, एकत्र आले खूप चांगली गोष्ट आहे.
तुमची इच्छा पूर्ण झाली.
नाही, माझी इच्छा नाही. शेवटी कसं आहे, त्या दोन भावांनी ठरवलं, आपण कोण ठरवणार त्याच्यात. फक्त मला एवढीच काळजी आहे की राज ठाकरे हे एक हिंदुत्वाचा धगधगता निखारा असं मी समजतो. उद्या हा निखारा महाविकास आघाडीच्या नादी लागून विझून एवढीच माझी इच्छा आहे. कारण हिंदुत्व हे माझ्या दृष्टीनं सर्वस्व आहे.
तसं होईल असं वाटतं तुम्हाला?
होईल का नाही सांगता येत नाही, पण आज जे लक्षणं दिसतात ती तशीच दिसत आहेत. पण भेटीगाठी समजा उद्या एकत्र पत्रकार परिषद वगैरे अशा ज्या काही होतात, म्हणजे हे दोन भाऊ जर एकत्र राहिले तर खूप चांगले, दोन भावांनीच एकत्र राहायला पाहिजे.
भेटीगाठी होऊन.
आता अर्थात त्यांना सल्ला देणार मी कोण म्हणा, पण मला जे वाटतं ते असं की राहायला पाहिजे. आता ते ठरवतील.
महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडले.
नाही, मी काय सांगेन, मी सल्ला देण्या इतका मोठा नाही, ते माझं थोडंच ऐकणार आहे. ते मला काय वाटत होतं हे सांगायला, किंवा मला असं वाटतं ते चूक आहे का बरोबर हा विषय वेगळा आहे.
हां.
पण आज हिंदुत्वाला राजसाहेब ठाकरेसारख्या नेत्याची गरज आहे हे माझं म्हणणं मी 2008 पासून त्यांना मांडत आलो, मी काही नव्यानं मांडत नाही. कारण हिंदुत्वाला एक आधुनिक हे म्हणजे मूळ हिंदू तसा फार प्रगतशील आणि आधुनिक आहे, पण त्याचं रूप राजसाहेब ठाकरे दाखवू शकतात, कारण त्यांना स्वतःला प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा आहे. पण आता माहीत नाही भविष्यात काय होईल ते बघू आपण. पण मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून, बरं मी काही एवढा फार मोठा नाही की माझ्या जाण्यानं काही कोणाचं नुकसान व्हायला. मी माझा निर्णय घेतला, मी आपल्याला मला बाजूला जावं, मला काही कुठं जाण्याची इच्छा नाही. कुणी आपल्याला अशा स्वभाव, आपला स्वभाव असा आहे की कुणी आपल्याला घेणार नाही. त्याच्यामुळं मी आपलं हिंदुत्व म्हणून शेवटी आपण काम करत राहायचं. म्हणून मी बाजूला झालो, जे काय आपल्याच्यानं होतं तेवढं करायचं. बाकी कोणावर रागलोभ म्हणून मी असं काही बाहेर पडलो नाही.
पण पण Prakash Mahajan हे निष्ठावान म्हणून एक ज्येष्ठ सदस्य म्हणून मनसेत इतके दिवस काम करत होते. कधी तुमची राज ठाकरेंसोबत सविस्तर चर्चा झाली, बोलणं झालं, प्रेमाने बोललात किंवा मला आता असं करायचं आहे किंवा मला असं वाटतं?
मला कसं आहे, काय म्हणलं ते आता गोष्टीला काही चर्चा मला हे कळत नाही, निष्ठा म्हणजे काय?
आपला नेता आपला पक्ष सोडून काहीच विचार नाही असं नाही.
नाही म्हणजे जोपर्यंत आम्ही तुमच्यापाशी होतो तर आम्ही तुमचाच विचार केला, आम्ही काही दुसऱ्याचा विचार नाही केला. पण आम्हाला एखाद्या गोष्टीतून बाहेर पडायचा हक्क आहे का नाही? जर आम्ही बाहेर पडलो तर आम्ही बैमान, आमच्या निष्ठेची काही किंमत नाही. आणि जे तुमच्यासोबत राहून तुमचंच कसं अहित होईल किंवा तुम्हालाच कसं अपमानित होता येईल, करता येईल हे पाहत बसतात. म्हणजे ज्याला म्हणतात की जवळच राहून, घरात राहून घराचे वासे मोजणे हा जो प्रकार आहे ते तर नाही केलं आम्ही. आम्ही प्रामाणिकपणे बाहेर पडलो. तुमचं तुम्ही आनंदात राहा, आमचं आम्ही आनंदात राहतो. ह्याच्यात निष्ठेचा ह्याचा काही प्रश्न येत नाही. पण लोक काय म्हणतात, एखाद्यापासून दूर गेले की अरे काय मी कोणाचं तुमचं पद घेऊन पळालो का तुमचा आर्थिक लाभ घेऊन पळालो किंवा माझ्यामुळं तुमची सत्ता गेली का तुमच्यामुळं मला काय आमदारकी खासदारकी मिळाली आणि त्याचा मला आयुष्यभर त्याचा उपयोग आला, असं काहीच नाही. आम्ही तर पोटाला चिमटा देऊन राजकारण केलं आम्ही. आमच्या निष्ठेची ठरवणारे कोण आहे? अशा पद्धतीने एखादी निष्ठा ठरवून त्याला का अपमानित करताय? तुमचा आम्ही फायदा घेतला, गैरफायदा सोडा तर फायदासुद्धा घेतला नाही कधी. तर तुम्ही आमच्यावर बोलू कसं शकता? आम्ही ज्या ह्याच्यात वाढलो, जे राजकारणाचे संस्कार, आम्ही असं कधी केलं नाही. आम्हालाही पोट आहे, आम्हालाही गरज आहेत, पण आम्ही कधी त्या पातळीवर, मी कधी माझं कार्ड छापलं नाही. आणि मी कधीही राज ठाकरेवर झालेला हल्ला हा माझ्या स्वतःवर झालेला समजून मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला मी कधी हे केलं नाही.
अंगावर घेतलं. पण कधी तुम्हाला
आणि आता मी बाजूला झालो म्हणजे मी काय राजसाहेबाची निष्ठा म्हणजे मी काय राजसाहेबाविषयी वाईट बोलतोय का? मी ठरलं की नाही बाबा, एकदा जर तुमचं आम्हाला नाहीच जमू शकत किंवा नको, आता पुढे वाद झाल्यापेक्षा आपण आनंदाने वेगळं झालेलं काय वाईट असतं. याचा अर्थ काय आमचं राज ठाकरेवर प्रेम नाही, त्यांच्याविषयी आदर नाही, असं नाही होत ना. पण ते कसं एक उथळ लोक जे असतात आजूबाजूचे, या लोकांमुळेच चांगली लोक दूर जातात, ह्याचं माझं मत आहे.
म्हणजे तीच निष्ठा, तेच प्रेम कायम राहील.
निष्ठेचा काय प्रश्न, आम्ही काय त्यांचं वाईट केलं म्हणून सांगायला? आम्ही दूर गेलो नाही बाबा, आम्हाला असं वाटलं की नाही इथून पुढे होऊ शकते. म्हणजे तिथं राहून मी जर काही तोंडावर एक आणि माघार एक केलं असतं तर तुम्ही माझ्या निष्ठेवर, मी तर खरा निष्ठावान मीच आहे.
की नाही बाबा तुमचं माझं पटू शकत नाही साहेब. जसं खरं मुलावर प्रेम असल्यावर बाप काय करतो, बाबा ठीक आहे आपल्याशिवाय मुलगा आनंदी राहू शकतो ना, तर आपण बाजूला हो.
पण मग प्रश्न
मी ठरवलं आपण बाजूला हो. मी त्यात काय बरं, माझ्या बाजूला होण्याने त्यांचं काहीच नुकसान होणार नाही. ते सगळ्या दृष्टीने ते एवढे मोठे आहेत की मी त्यांची कुठं बरोबरी करणार आणि मी त्यांना चेक देण्यासाठी थोडंच बाजूला लावून दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांच्यावर टीका करायला, असं काहीच
नाही, पण चर्चा अशी होती की तुमच्यासारख्या निष्ठावान माणसाला अशी बाजू होण्याची वेळ नाही आली पाहिजे.
तो विषय ज्याच्या त्याचा आहे, त्यांनी वापरायचा, काय फरक आहे त्यात. आणि माझ्यासारखे का अनेक लोक असतील ना त्यांच्यापाशी, मला त्यांचं काही नाही. हे पहा, माझ्या रक्ता रक्तात प्रामाणिकपणा, निष्ठा. मी जोपर्यंत राजसाहेबाबरोबर होतो तोपर्यंत राजसाहेबांचंच भलं चिंतलं, राजसाहेबासाठीच काम केलं. आणि मी बाजूला झालो म्हणजे त्यांचं वाईट चिंता म्हणून बाजूला नाही झालो. नाही आपलं पटू शकत तर ठीक आहे. वाद होऊन विद्वान होऊन वेगळं झाल्यापेक्षा आनंदाने वेगळं झालं. हां, वेगळं झालं काय झालं, वाईट त्यांनाही वाटलं, वाईट मलाही वाटलं. त्यांच्या मनात कदाचित हा राग राहील, पण त्यांना हे तर लक्षात येईल किंवा न भांडता नाही काही आरोप करता Prakash Mahajan बाजूला गेले. माझ्या लक्षात आलं की आता पक्षाला आपली गरज नाही, तर आपण बाजूला आहो.
बाजूला झाल्यावर काय बोलणं झालं कुणाला?
नाही नाही, कोणाशीच नाही, कोणाशी बोलणं नाही माझं.
पक्षात नाही.
पण मला एक सामान्य माणूस आहे मी, विषय दिला सोडून. धन्यवाद.
हे होते Prakash Mahajan. माझ्या कुटुंबाशी सारंगी महाजन यांचा कुठलाही संबंध नाही हे मी तुम्हाला आज सांगतो. आजपर्यंत मी कुटुंबाच्या विरोधात जाऊन त्यांना साथ दिली, पण त्यांनी माझ्या भावाविषयी वडीलकीसारखं नातं माझ्या भावाचं होतं त्याच्याविषयी जे वक्तव्य केलं ते नीच पातळीचं वक्तव्य होतं. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबाचा त्यांचा काही संबंध नाही, मी त्यांना सारंगी म्हणून महाजनसुद्धा म्हणणार नाही असं Prakash Mahajan आपल्याशी बोललेत. आणि छगन भुजबळांच्याही वारस ठरवण्याचा त्यांना काय अधिकार आहे, आणि जर ठरवायचंच असेल त्यांनी पंकज किंवा समीर याचं ठरवावं, पंकजाचं वारस ठरवण्याचा त्यांना अधिकार नाही असे सांगितले. Ganesh Pokale, Chhatrapati Sambhajinagar, LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.